अमरावती शहरातील भगतसिंग चौक फैजरपुरापासून प्रशांतनगर चौक येथे जाणारा रस्ता अत्यंत खराब झालेला आहे. या भागात अनेक दवाखाने आहेत. उपचार घेणारे वयोवृद्ध, महिला आणि लहान बालकांचा हा रहदारीचा रस्ता आहे. या भागात मंदिर, विहार, खेळाचे मैदान आहे. त्यामुळे परिसरातील नागरिक रोजच फिरायला बाहेर निघतात. हा रस्ता खराब असल्यामुळे पायी चालणेही कठीण झाले आहे. रस्ता पूर्णपणे उघडल्याने गिट्टी वर आली आहे. त्यामुळे धूळ निर्माण होऊन लोकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाल्यामुळे अनेकांना आजार निर्माण होत असल्याने 15 दिवसात या रस्त्याचे डांबरीकरण करण्यात यावे, अन्यथा स्थानिक नागरिकांच्या रोषाला प्रशासनाला सामोरे जावे लागेल. यावेळी चेतन वानखडे, किरण गुडदे, अमय येवतकर, आकाश वैद्य, सौरभ पछेल, प्रतीक वानखडे, मंगेश पाध्ये, तेजस ढोके, गौरव शारदा, आयुष भटकर, तन्मय वानखडे, प्रज्वल भडके आदी अनेक प्रशांत नगर, किशोर नगर व फैजरपुरा येथील रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नगर ते भगतसिंग चौकपर्यंत मेन रोड आहे. हा रस्ता खराब झालेला आहे आणि त्या रस्त्याने 2-4 क्लिनिक आहे आणि त्या गड्ड्यातनी मागील 2-3 दिवसापासून आणि मागील 5-6 वर्षापासून खूप लहान लहान मुले आणि मोठे मोठे माणसं खाली पडलेले आहे आणि छोटे छोट्या मुलांना खेळायला त्रास चालला आहे. हा रस्ता तुरंत बनवण्यात यावा हे विनंती करतो.
आज आम्ही प्रशांतनगर आणि किशोरनगरचे रहिवासी माननीय आयुक्त यांना भेटलो आणि एक निवेदन दिलं. निवेदनाच्या मध्ये महत्त्वाचा विषय असा आहे की प्रशांतनगर जो चौक आहे तिथून हजारो नागरिक हे फ्रेजरपुरा भगतसिंग चौकाकडे जाणे येणे करतात. हा रस्ता इतका खराब झालेला आहे की जवळपास त्याच्यावर काही गिट्ट्याचं चाळण निर्माण झालं आणि त्यामुळे वाहतुकीसाठी जे लोक जाणं येणं करतात त्यांचे गाड्या स्लिप होतात. सोबतच खड्डे एवढे झालेले आहेत की लोकांच्या आरोग्यावर आणि तिथल्या सुरक्षेवर त्यांच्यावर परिणाम होत आहे. या निमित्तानं आम्ही त्यांना लवकरात लवकर या रस्त्याचं डांबरीकरण करण्यात यावं याकरिता निवेदन दिलं. 15 दिवसाचं आम्ही त्यांना अल्टिमेटम दिलेलं आहे आणि या 15 दिवसात जर हा रोड सँक्शन झाला नाही किंवा या रोडाचं बांधकाम डांबरीकरण झालं नाही तर आम्ही त्याच रोडवर चक्काजाम आंदोलन करू असा इशारासुद्धा आम्ही त्यांना दिला.